मला याला रडीचा डाव नाही तर काय म्हणतात तुम्ही मला सांगा. ज्या माणसानी पक्ष स्थापन केला तो तुम्ही काढून घेतला, तो त्या माणसाला इलेक्शन लढायचा अधिकार आहे का नाही या देशात? आणि तो जर असेल तर त्याला तो अधिकार मिळालाच पाहिजे. मग ही दडपशाही होती, लोकशाही होत नाही. आणि मला आश्चर्य वाटतंय की ज्या लोकांना लोकशाही पद्धतीने इतके वर्ष निवडून दिलेलं आहे ते आज पक्ष चिन्ह तर घेतात, पण आम्ही दुसरं काही करायचंच नाही आयुष्यात. म्हणजे आमचं करिअर उद्ध्वस्त झालं तरी चालेल अशी परिस्थिती आहे. आणि आम्ही काय मागतोय, आम्ही काय मागितलंय? आम्ही तर फक्त ठीक आहे आता हे पक्ष घेऊन गेलेत, आमची कोर्टात लढाई चालेल, पण नवीन पक्ष किंवा नवीन चिन्ह हा पण अधिकार आमचा तुम्ही काढून घेणार. ही दडपशाही नाही तर काय मला सांगा. आणि हे भारताच्या इतिहासात कधी झाले नाही, तुम्ही विचार करा. काल का आता काय म्हणलेत माननीय सुप्रीम कोर्ट? माननीय सुप्रीम कोर्ट असं म्हणाले की पाकिस्तानमध्ये शेजारच्या देशात काय झालं हे बघा, आपल्याकडे तसं होता कामा नये. म्हणजे महाराष्ट्राची परिस्थिती ही शेजारच्या देशाशी होते, पाकिस्तानशी होते, हे दुर्दैव आहे. कैलासवासी यशवंतराव चव्हाणांना काय वाटत असेल आता तुम्ही विचार करा. अहो फार आम्ही विच आमच्यासाठी राजकारण म्हणजे फक्त सत्ता भोगणं नाही आहे. एक वैचारिक बैठक आहे आमची, एका चौकटी, एका विचारा वैचारिक चौकटीत आम्ही काम करतो. आमची वैचारिक लढाई, आमची वैयक्तिक लढाई कुणाशीही नाही, आमची वैचारिक लढाई आहे. आणि हाही अधिकार तुम्ही आमच्याकडून काढून घेणार की आम्ही इलेक्शन पण लढायचं नाही आणि चिन्ह पण नाही. काय आमची काय चूक आहे? आमची चूक आहे की आम्ही हाय परफॉर्मिंग एमपीज आहोत, हाय परफॉर्मिंग एम एल एज आहोत, आमच्यावर कुठले आरोप नाही, ही आमची चूक. म्हणजे देशाची सेवा केली ती पूर्ण निष्ठेने केली, पक्ष बदलला नाही, विचार बदलला नाही, ही आमची चूक. म्हणून आमच्याकडे पक्ष नाही आणि आमच्याकडे चिन्ह नाही. आणि ज्यांच्यावर आरोप झाले, ज्यांनी चिन्ह पक्ष बदलली, आता तुम्ही आदर्शच उदाहरण बघा ना, आदर्शसारखं दुसरं उदाहरण नाही आहे या देशामध्ये मला विचाराल तर. आदर्शाचं उदाहरण मी स्वतः या देशाच्या फायनान्स मिनिस्टर, वित्तमंत्र्यांनी पाच वाजता आमच्या समोर व्हाईट पेपर ठेवला आणि आरोप केले युपीएच्या सरकारवर, भ्रष्टाचाराचे आरोप केले. शुक्रवारी त्यांच्याच म्हणजे ट्रेजरी बेंचच्या सत्तेत असलेल्या खासदारांनी पुरा हल्ला नाव घेऊन अशोक चव्हाणांवर केला आणि आदर्श घोटाळ्याचा आरोप केला. हा मी नाही केलेला आरोप, हा आम्ही कोणी केला नाही, भारतीय जनता पक्षाने आरोप केला. मंगळवारी त्यांचा प्रवेश झाला, शुक्रवार बुधवारी ते राज्यसभेचे खासदार झाले. म्हणजे एका आठवड्याच्या आत, एक आठवडा पण घेतला नाही, आरोप केले, त्याच्याबद्दल नाव घेऊन पार्लमेंटमध्ये आरोप केले. या देशाच्या फायनान्स मिनिस्टरनी त्याचा शिक्कामोर्तब केला, त्याच्यानंतर त्यांचा भारतीय जनता पक्षात प्रवेश घेतला, त्याच्यानंतर त्यांना खासदार बनवलं आणि सगळ्या चॅनल्सवर आज त्यांचे इंटरव्ह्यूज चालले.
मग अशोकरावांवर जो आरोप झाला तो खरा होता का खोटा? जर खरा असेल तर ना खाऊंगा ना खाने दूंगा हा अधिकारच नाही भारतीय जनता पक्षाला म्हणायचा. आणि जर खोटा असेल तर अशोक चव्हाणांच्या सगळ्या कुटुंबाची माफी भारतीय जनता पक्षाने मागितली पाहिजे की हो, आम्ही तुमच्यावर आरोप केले ते खोटे होते.